नमस्कार, NASHIK New Life Property आपल्यासाठी घेऊन आली आहे मानेनगर बळी मंदिरजवळ भव्य दिव्य असा रेसिडेन्शियल व कमर्शियल एन ए फायनल प्लॉटचा प्रोजेक्ट, तोही अगदी वेल डेव्हलप एरियामध्ये. आपण आपल्या या प्रोजेक्टमध्ये नऊ मीटर आणि अठरा मीटरचे रोड दिलेले आहेत. महत्त्वाचे म्हणजे आपले हे सर्व प्लॉट वास्तुशास्त्राप्रमाणे पूर्व आणि पश्चिम दिशेने आहे. आपला हा project row house, bungalow, twin bungalow यासाठी अतिशय उपयुक्त आहे. प्लॉटची साईज एकशे तीस वारापासून एकवीसशे वारापर्यंत आहे, म्हणजेच अकराशे सत्तर स्क्वेअर फीटपासून अठरा हजार नऊशे स्क्वेअर फीटपर्यंत आहे. या प्रोजेक्टपासून के के वाघ ॲग्रीकल्चर कॉलेज सहाशे मीटरच्या अंतरावर आहे. बळी महाराज मंदिर पाच मिनिटाच्या अंतरावर. मुंबई आग्रा हायवे दीड किलोमीटर आहे. जत्रा हॉटेल आणि अमृतधाम हेही अगदी जवळ आहे. हा एरिया खूप झपाट्याने डेव्हलप होत आहे, त्यामुळे लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. तसेच प्रॉपर्टी विषयक नवनवीन माहितीसाठी आमच्या या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.